नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI कडनं ST उमेदवारांसाठी खूप महत्त्वाची सुवर्ण संधी आहे. या ST उमेदवारांना पोलीस भरतीमधून जर प्रशिक्षण घ्यायचं असेल तेही मोफत, प्लस तुम्हाला शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे. फॉर्म हा 13 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही भरू शकता, 29 सप्टेंबरपासून. सो या कालावधीत फॉर्म कसा भरावा, कोणते डॉक्युमेंट लागतात, कशी निवड होते, एक्झाम कशी असते आणि एक पोलीस परीक्षणामध्ये काय काय लाभ मिळतात, ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला या चॅनलवरती मी देणार आहे. सो त्यासाठी काय करा, हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि विशेष म्हणजे सगळ्या तुमच्या ST कॅटेगरीतल्या उमेदवारांना पर्सनली पाठवा, त्यांच्या ग्रुपमध्ये, तुमच्या फॅमिलीच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा की तुमच्यापैकी असे काही उमेदवार असतील ज्यांना खरंच आर्थिक मदतीची गरज आहे आणि त्यांना ती मदत मिळाली तर ते कदाचित या स्पर्धात्मक परीक्षेमधून अधिकारी कर्मचारी होऊ शकतात. नक्की त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की यासाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल, ही शिष्यवृत्ती योजना मिळवायची असेल तर तुम्हाला फॉर्म भरताना कागदपत्रे कोणकोणती लागतात आणि एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करू शकता, याची पूर्ण माहिती या व्हिडिओच्या एंडपर्यंत बघा. तत्पूर्वी व्हिडिओकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की या संदर्भात मागील वर्षीसुद्धा इग्नाइट अकॅडमीने सगळ्या मुलांसाठी मदत केंद्र ओपन केली होती. सगळ्या मुलांना आम्ही काउन्सिलिंग केलं होतं, सगळी माहिती आम्ही प्रोव्हाइड केली होती यूट्यूबच्या माध्यमातून पण, आणि बरेचसे विद्यार्थी आम्हाला सेंटरला येऊन भेटले होते. सकाळी यायचे, सेंटरला भेटायचे, डॉक्युमेंट बरोबर घेऊन यायचे. त्यांनी व्हिडिओ बघितले आमचे, सगळे सगळे डॉक्युमेंट घेऊन आले. आमचं ऑफिस, आमचं क्लास बघितला, रिडिंग रूम पण अवेलेबल, रिडिंग रूम बघितली आणि ग्राउंड पण बघितलं आणि मग आपल्याच ठिकाणी फॉर्म पण त्यांनी भरून टाकले. तर या संदर्भात आम्ही पूर्ण तुम्हाला मदत करणार आहोत. इग्नाइट अकॅडमीच्या 3 शाखा आहे, नाशिक आहे, पुणे आहे, संभाजीनगर आहे. तुम्हाला ज्या शाखा जवळ पडतात त्या शाखेत जाऊन तुम्ही माहिती घेऊन किंवा काही अडचण असेल तुमच्या शंका घेऊन या, प्रश्नांची उत्तरं मिळवून घ्या आणि तिथे गेलेच तर तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला क्लास जॉईन पण करायचा, क्लास करायचा आहे, त्या शाखा पण तुम्ही बघून घ्या आणि मग तिथूनच तुम्ही फॉर्म भरण्याची प्रोसेस पण कंटिन्यू करू शकता. ओके, सो यासाठी नाशिकला मी स्वतः असणार आहे, माझी टीम आहे, सागर हंगे सर आहे, गणेश मानकर सर सुद्धा अवेलेबल असणार, ज्यांनी ही पूर्ण प्रोसेस कंप्लीट केलेली मागच्या वर्षामध्ये. सो नाशिकला इग्नाइट अकॅडमीचं ऑफिस आहे, उपाध्याय क्लासेस बिल्डिंग आहे, वकीलवाडी, अशोक स्तंभ, नाशिक. अशोक स्तंभावर आला की तुम्हाला लगेच ही अकॅडमी दिसणार आहे. पुण्याला तुम्ही जर गेलात तर पुण्यामध्ये तुम्हाला प्रेस्टीज पॉईंट या ठिकाणी आपली अकॅडमी बघायला मिळेल. बघा, प्रेस्टीज पॉईंट, ऑफिस नंबर 11 अ, पहिला मजला, प्रेस्टीज पॉईंट, चिंचेची तालीम जवळ, शुक्रवार पेठ, पुणे 41100. इथे तुम्ही गुगल जरी केलं तर तुम्हाला लोकेशन लगेच सापडेल. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला शिवसेना भवन, SB college जवळ, फुले चौक, औरंगपुरा या ठिकाणी आहे. इथे गुगल करा, तुम्हाला लगेच सापडेल.
सो इथे टीम बसली, तुम्हाला पूर्ण गाईड ते करतील. नक्की या, स्वतः भेट देऊन माहिती घ्या. आणि विशेष म्हणजे हा गुगल फॉर्म आहे, हा स्कॅन करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा, तुमची पूर्ण माहिती भरा आणि आमच्यापर्यंत पोहोचवा. याचा फायदा काय होईल तुम्हाला, तुम्हाला वेळोवेळी TRTI कडनं अजून कोणकोणत्या स्कीम येणार आहे, पर या स्कीममध्ये काय अपडेट आलेला आहे, फॉर्म भरण्यासंदर्भात नवीन अपडेट आलेली आहे का, एक्झाम कधी असणार आहे, एक्झामचा पॅटर्न कधी असणार आहे, त्याचं प्रसिद्धीपत्रक आलं का, ह्या सगळ्या अपडेट तुम्हाला आम्ही तुमच्याकडे पाठवणार आहोत. सो गुगल फॉर्म तुम्ही भरून टाका आणि माहिती जी मिळणार आहे तुम्हाला या संदर्भात म्हणजे TRTIच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या स्कीमची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करत राहू. त्यासाठी हा गुगल फॉर्म किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म दिला, फॉर्म भरून टाका. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की याच्या अगोदर मी काही व्हिडिओ घेतलेले आहे, आज हा व्हिडिओ मी तुमच्याशी डिस्कशन करतोय. योजनेची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ ऑलरेडी घेतलेला आहे, नसेल बघितला तर बघून घ्या. आणि अपकमिंग येणारे व्हिडिओ माझे बघा, अर्ज कसा भरावा, परीक्षा पद्धत कशी असणार, निवड पद्धत कशी असणार, कास्ट व्हॅलिडिटी आणि इन्कम सर्टिफिकेट बाबत काय म्हणणं आहे, स्कॉलरशिप मिळण्याबाबत काय असणार निकष, प्रश्न तुमचे उत्तर आमचे दररोज दुपारी 12 वाजता उद्यापासून असणार आहे. सो तेही लेक्चर तुम्ही अटेंड करा आणि तुमच्या मनातले प्रश्न विचारून त्याचं निरसन पण करून घ्या. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. कागदपत्र फॉर्म भरताना लागणार का? तर येस, कागदपत्र फॉर्म भरताना लागणार आहे. कोणती लागणार आहे? तर बघा, पोलीस भरती किंवा सैन्य भरती दोघांमध्ये फरक काय? पोलीस भरतीला तुम्हाला 12वी पास उमेदवार लागतो, सैन्य भरतीला 10वी पास उमेदवार चालतो. पोलीस भरतीला तुम्हाला 18 ते 33 वयापर्यंत सवलत आहे, इथे 18 ते 21 वर्षापर्यंत सवलत आहे. वयोमर्यादा तुम्हाला परत शेवटी परत एकदा दाखवतो, जर याच्यात माझ्याकडे राहिलं असेल तर शेवट परत दाखवतो मी. सो इथे फॉर्म भरू शकता तुम्ही, म्हणजे 10वीच्या विद्यार्थ्यालाही स्कॉलरशिप प्लस प्रशिक्षण आहे आणि 12वीच्या विद्यार्थ्याला पण आहे. 2025 साठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली सूचना जी आहे ती काय आहे, या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी आवश्यक असलेली प्रमाणपत्रे, कागदपत्रे आणि इतर बाबी खालीलप्रमाणे. आता फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. याच्यापूर्वी फॉर्म भरला असेल तुम्ही तर परत नव्याने तुम्हाला ही प्रोसेस करायची, लक्षात घ्या. मग यामध्ये काय करायचं आहे, महत्त्वाचा मुद्दा, डॉक्युमेंट फिलअप करताना, फॉर्म फिलअप करताना पहिलं म्हणजे वैध म्हणजेच व्हॅलिड आणि कार्यरत असा ईमेल ID असणे आवश्यक आहे. आता मागच्या वर्षी असं पण घडलेलं आहे, कुणाचा तरी ईमेल टाकून दिला, काहीतरी ईमेल आहे, त्याचा पासवर्डच माहीत नव्हता. सो ईमेल ID तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नवीन बनवू शकता. नवीन बनवायला काही खर्च नाही आहे, फ्रीमध्ये आहे. 10 मिनिटात बनवून, 5 मिनिटात बनवून जातो. ईमेल ID लागेल आपल्याला आणि त्याचबरोबर त्याचा काय ईमेल IDचा पासवर्ड पण लागेल. सो ह्या दोन गोष्टी तुम्हाला लागेल. नसेल तर काही घाबरायची गरज नाही, ते बनवता येतो, बनवून लगेच 5 मिनिटात होऊन पण जातो. आणि असेल तुमच्याकडे तर जुना तो ओपन करून बघा, ओपन होतो का. जर ओपन होत नसेल, पासवर्ड माहीत नसेल तर तो राहू द्यात, मग नवीन बनावं लागेल. पण ओपन होत असेल तर ओपन करा आणि तो वापरा.
ओपन होत नसलेला ईमेल ID वापरू नका, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, आता हे नोट करत चला तुम्ही काय काय लागणार आहे. पहिलं ईमेल ID with password लागणार आहे मला. नसेल तुमच्याकडे आहे पण तो ओपन करून बघा, नुसतं आहे नाही, तो ओपन करावा लागतो, ओपन करून बघा चालू आहे का. सेकंड आहे की ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवाराने वैध आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देणे बंधनकारक आहे. कुणाचाही देऊ नका, स्वतःचा द्या, कारण OTP येतो, त्याच्यावरती मेसेज येतात, त्यानंतर TRTI कडनं मेसेज पण व्हेरीफाय केले जातात. सो हे दोन गोष्टी आहे. पहिले ईमेल ID सांगितलं मी तुम्हाला आणि दुसरा मोबाईल नंबर जो चालू आहे तो मोबाईल नंबर. विशेष म्हणजे शक्यतो असा मोबाईल नंबर घ्या, तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे पण टाकावं लागतात, स्टायपेंड द्यायचं त्यांना. सो मोबाईल नंबर आधारशी लिंक असलेला तुमचा, नसेल तर आधार लिंक करून काय जास्त वेळ लागत नाही, त्याला जाऊन फक्त थंब अटेंड करायचा आहे. सो आधारला लिंक असला मोबाईल शक्यतो इथे द्या, नसेलच तर कोणता दुसरा मोबाईल द्या, पण शक्यतो मोबाईल आधार लिंक असलेला द्या. पुढे घेऊन जातो, कागदपत्रे फॉर्म भरताना लागणार का, त्यामध्ये पहिले मुद्दा आहे बघा. आता काय काय दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितले, दोन डॉक्युमेंट झाले. आता तिसरं डॉक्युमेंटकडे जाऊया आपण. काय, अलीकडच्या काळातील म्हणजे लेटेस्ट तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल, बरोबर आहे. म्हणजे तिसरं डॉक्युमेंट काय आलं, फोटो आलेला आहे, बरोबर आहे, अलीकडचा. आता फोटो काढताना शक्यतो काय करा, पाठीमागे बॅकग्राऊंड व्हाईट ठेवा आणि मग फोटो काढा. नसेल तर व्हाईट करून घ्या, एडिटिंग सध्या करता येतं. नसेलच व्हाईट तर सिंगल कलर असेल तरी चालतोय, रेड चालेल, ग्रीन चालेल, येल्लो चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला स्वाक्षरी पण करायची. आता कशी असावी ही बघा, रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो कमाल 100 KB पर्यंत, म्हणजे तुम्ही जर शॉप कॉम्प्युटरवाल्याकडे गेले, इंटरनेटवाल्याकडे गेले तर तो ॲडजस्ट करून देतो 100 KB पर्यंत. ती कसे असावा फोटो, एक तर JPG चालेल, JPG चालेल, PNG चालेल, फॉर्मॅटमध्ये लागेल. सेव्ह करताना हे ऑप्शन येतात. सो नाही कळलंय तर आमची टीम तुम्हाला मदत करेल. हा पहिला मुद्दा. तिसरा डॉक्युमेंट आहे फोटोचा. स्वाक्षरी काय लागेल तुम्हाला 20 KB पर्यंत, ही JPG, JPG, PNG फॉर्मॅटमध्ये लागेल. सेव्ह करताना हे ऑप्शन येतात, म्हणजे मोबाईलने काढून ते सेव्ह करायचे. फोटो आणि साईन फक्त मोबाईलने काढायचे, बाकीचे डॉक्युमेंट मात्र तुम्हाला स्कॅन करायचे, लक्षात घ्या. सो हे दोनच डॉक्युमेंट जे तुम्हाला फोटोकॉपी लागणार आहे, लक्षात घ्या. ओके, आता झाले तिसरं डॉक्युमेंट फोटो झाला आणि चौथं डॉक्युमेंट तुमची सही. सही कशी असेल, एखाद्या व्हाईट पेजवरती ब्लॅक किंवा ब्ल्यू पेनने साईन करायची आणि त्याचा फोटो काढून ती अपलोड करायची. आता इतर सर्व जे कागदपत्रे प्रमाणपत्र आहे ते PDF फॉर्मॅटमध्येच खालीलप्रमाणे असावे, कमाल 250 KB पर्यंत. म्हणजे आता तुम्ही जर मोबाईलने फोटो काढला आणि ते अपलोड केल्यानंतर होणार नाही, नाही होत, प्रोसेस होत नाही. सो तुम्हाला स्कॅनर असतो ना, स्कॅनरने ते डॉक्युमेंट काय स्कॅन करावं लागेल, स्कॅन करून ती PDF करावं लागेल आणि PDF करून मग ती अपलोड करावं लागेल, अन्यथा फॉर्म पुढे जात नाही. हा मुद्दा हायलाईट करून घ्या. ओके, मग आता काय काय लागेल तर त्यातलं हे चार डॉक्युमेंट झाले. पाचवं डॉक्युमेंट बघा काय लागेल तुम्हाला. पाचवं, उमेदवाराचा जन्म दाखला. आता जन्म दाखला म्हणून काय वापरू शकता तुम्ही, एकतर 10वीचं प्रमाणपत्र ज्याच्यावरती बर्थडेट असते बघा ते वापरू शकता. ते नसेल तर पासपोर्ट साईजचा पासपोर्ट असेल तुमच्याकडे पासपोर्ट चालेल. शाळा सोडल्याचा दाखला ज्याला TC LC म्हणतो आपण, यापैकी कोणताही एक लागेल. हे झालं पाचवं डॉक्युमेंट, एकच लागेल. नंतर आधार कार्ड पुढील मागील बाजू सहित, म्हणजे सहावं डॉक्युमेंट आहे आधार. आता यामध्ये आधार कार्ड जे असेल ना ते पुढचं मागचं बोथ लागणार, लक्षात घ्या, आणि व्यवस्थित लागणार आहे, अपडेट लागणार आहे, लेटेस्ट लागणार आहे आधार कार्ड. 6 झाले. सातवा नंबर सातवं डॉक्युमेंट तुम्हाला दहावीचं गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र ऑप्शन आहे. दोन्ही असेल तर एकत्रित करून अपलोड करा. दोन्ही असेल दोघांचे स्कॅन करायचं, स्कॅन करून एकत्रित PDF बनवायची आणि अपलोड करायची. दोन्ही असेल तर, दोघांपैकी एक असेल तरी चालणार आहे. सेम तुम्हाला 12वीचं आठवं डॉक्युमेंट लागणार आहे. 12वी कुणाला, ज्यांना पोलीस भरतीसाठी इथे शिष्यवृत्ती घ्यायची आहे, आणि 10वी असेल तुमचं तर तुम्ही सैन्य भरतीसाठी शिष्यवृत्ती घेऊ शकता. एकापेक्षा जास्त फॉर्म भरता येणार नाही. दोन्ही असेल तर एकत्रित करून अपलोड करा. बघा जिथे जिथे स्टार दाखवलंय ना हे कंपल्सरी लागणार. बघा हे दोघं स्टार याच्यापूर्वी सुद्धा तुम्हाला इथे जन्मदाखल्याचा स्टार आहे आणि आधार कार्डचा स्टार असणार आहे. बाकी फोटो तुम्हाला द्यायचे आहे आणि इथे ईमेल ID आणि मोबाईल नंबर तर लागणारच आहे. ओके, आठवं डॉक्युमेंट झालं. नववं डॉक्युमेंट जर असेल तर याला स्टार आहे का नाही याला ऑप्शन टाकलेला आहे, म्हणजे पदवी असेल तर ठीक आहे, नसेल तर जाऊ देत. नंतर दहावं डॉक्युमेंट आहे, दहावं डॉक्युमेंट आहे महाराष्ट्र राज्याचे अधिवास म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. नसेल तर काढून घ्या, लागणार आहे डोमेसाईल, भेटतं 8 दिवसात भेटून जातं, डोमेसाईल सर्टिफिकेट लागेल. 11वं डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे <clears throat> आर्थिक वर्ष एकतर 23-24 किंवा 24-25 या वर्षातलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, आणि कोणी दिलेलं असावं, संबंधित तहसीलदार यांनी निर्गमित केलेलं असावं. तहसीलदारांनी दिलेलं हे तुम्हाला उत्पन्नाचं सर्टिफिकेट. NCL लागतं का नाही, उत्पन्नाचं सर्टिफिकेट लागतं. एक तर 23-24 किंवा 24-25, नसेल तर काढून घ्या, 7 दिवसात ती प्रोसेस पण होऊन जाते. त्यानंतर 12वं डॉक्युमेंट आहे तुमचं ST जमात प्रमाणपत्र. STचं काय आहे, जमात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागेल तुम्हाला, कास्ट सर्टिफिकेट लागेल. आणि ते कसं लागेल तुम्हाला, नमुना क प्रमाणे लागतंय. आणि 13वं डॉक्युमेंट लागतंय तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. बघा caste validity certificate, validity certificate. आता कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटबद्दल मी सेपरेट व्हिडिओ घेणार आहे. तुमच्याकडे आता कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर तुम्ही आता ऑनलाईन स्वरूपामध्ये अप्लाय करू शकता. आणि ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर ऑदर सेक्शनमध्ये अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर तुमच्याकडे रिसिप्ट जी असते ना, रिसिप्ट, ती रिसिप्ट घेऊन इथे अपलोड केली म्हणजे स्कॅन करून PDF करून ती अपडेट इथे अपलोड केली तरी चालणार आहे, 100% चालणार आहे. कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर, असेल तर वेल अँड गुड, स्कॅन करून PDF बनवा, अपलोड करा. नसेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ती प्रोसेस काय, माझा सेपरेट व्हिडिओ त्याच्यावरती येऊन जाईल, तो व्हिडिओ बघून घ्या. त्याप्रमाणे आजच लगेच तुम्ही ऑनलाईन जाऊन ती प्रोसेस कंप्लीट करा. त्याची रिसिप्ट जनरेट होते, ती रिसिप्ट PDF बनवा आणि तिथे अपलोड करू शकता. त्यानंतर आता हे ऑप्शनला आहे बघा, तुम्ही जर अनाथ असाल तर हे 14 नंबरचं डॉक्युमेंट लागेल, अनाथ सर्टिफिकेट लागेल. हे पण तुम्हाला परमनंटचं लागेल, SADM वेबसाईटवरनं काढलेलं असावं, ऑनलाईन असावं, कमीत कमी 40% असावं. त्यानंतर नावात बदल असेल तर तुम्हाला लागेल ते राजपत्र. जर कुणाच्या नावात स्पेलिंग मिस्टेक आहे, स्पेलिंग मिस्टेक असेल तर आणि इतर गोष्टी जरी बदल असेल नावात तरी राजपत्र त्यांनी सांगितलं, ॲफिडेविट त्यांनी सांगितलं नाही आहे, गॅझेट लागेल, हे पण लक्षात घ्या. ज्यांना लागू असेल त्यांना सांगितलं, कंपल्शन नाही बघा हे दोघं अनाथ कंपल्शन, मात्र बाकीचे कंपल्शन आहे. म्हणजे 13 डॉक्युमेंट कंपल्शन आहे, तुम्हाला लागणारच आहे. 13 नाही, 13मध्ये पण एक डॉक्युमेंट असं आहे बघा, ते गरज नाही पदवीचं.
म्हणजे टोटल 15 आहे. 15पैकी तुम्हाला 3 डॉक्युमेंट जर सोडले तर 12 डॉक्युमेंट कंपल्सरी लागणार आहे, बरोबर, असावे लागेल तुमच्याकडे. आणि जर तुम्ही कॅटेगरी दिव्यांग असाल तर हे अपलोड लागेल, आणि जर तुमच्याकडे नावात बदल असेल तर हे लागेल, आणि पदवी असेल तर पदवी टाकू शकता, नाही टाकलं तरी चालणार आहे. सो 12 डॉक्युमेंट मात्र तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. हे 12 डॉक्युमेंट जमा करा प्रॉपर सिक्वेन्सनी, त्याची झेरॉक्स पण ठेवा, ओरिजिनल ठेवा. झेरॉक्सची अजून गरज नाही तशी, म्हणजे ओरिजिनल घ्या, त्याचे PDF बनवून ठेवा, PDF बनवून मोबाईलला सेव्ह करा तुमच्या किंवा मेलवर ठेवा, आणि हे सगळे डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन आमच्याकडे या, आम्ही फॉर्म तुम्हाला भरून देऊ. अडचण असेल तर, नसेल तर तुम्ही सायबर कॅफेत जाऊन फॉर्म भरू शकता, पण हे सगळे डॉक्युमेंट बरोबर घेऊन जा, जेणेकरून ऑन the spot तुमचा फॉर्म भरला जाईल. आपण फॉर्म भरायला तुम्ही इकडे आलात तर आमचं ऑफिस पण बघता येईल, क्लास पण बघता येईल, रिडिंग रूम बघता येईल, लायब्ररी म्हणतो आपण त्याला, इतर या फॅसिलिटी आम्ही तुम्हाला देतोय त्या पण बघता येईल. नक्की या. आता तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे पोलीससाठी 18 ते 30 आहे आणि सैन्य भरतीसाठी 17 ते 21 वर्षाचे उमेदवार फॉर्म भरू शकता. त्यानंतर उंची लागते बघा, पुरुषांना 160 आणि महिलांना 150 लागते पोलिसांसाठी, आणि सैन्यासाठी 168 पुरुषांना, 157 महिलांना लागते. आणि दोन्ही ठिकाणी पुरुषांना छातीमध्ये निकष दिलेत बघा, इथे पुरुषांची 79 79 प्लस 5 लागेल आणि इथे 77 77 प्लस 5 वाढली पाहिजे, म्हणजे एक्सपांड झाली पाहिजे असं आहे. ओके, आणि इथे वयाची मर्यादा जी काउंट करायची कोणता डेट आहे, 1 ऑगस्ट 2025 पर्यंत काउंट करायचा आहे. सो ही सगळी डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल, नसेल तरी बनवता येतात, 7 दिवसात मिळून जातील, प्रयत्न करा, देतील तुम्हाला ते. ओके, मेजर आहे तुमचं कास्ट व्हॅलिडिटी, ते आता नसेल तरी फॉर्म भरता येतो, काही प्रॉब्लेम नाही. याच्यावर सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे. फॉर्म भरण्याचा कालावधी तुम्हाला 29 सप्टेंबरपासून 13 ऑक्टोबरपर्यंत आहे. सो फॉर्म भरण्याची प्रोसेस मी तुम्हाला व्हिडिओ दिल्यानंतर नक्की भरून टाका. आणि 14 तारीख जी आहे, एकच डेट दिली त्यांनी, त्या दिवशी तुम्ही काय करू शकता, फॉर्ममध्ये बदल असेल तुमचे तर एडिट करू शकता तुम्ही. फॉर्म भरला फी आहे का नाही, फी लागत नाही, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म कुठे भरायचं त्यांचं वेबसाईट दिली आहे, TRTI Google जरी केलं तुम्ही तर गुगलला ही वेबसाईट ओपन होते आणि ह्या वेबसाईटला तुम्हाला रजिस्ट्रेशन करून फॉर्म भरायचा आहे. याचा व्हिडिओ माझा पुढे अपकमिंग आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतरच फॉर्म तुम्ही भरायचा आहे. काही अडचण आली तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, हा कॉन्टॅक्ट नंबर कार्डन वेळेत म्हणजे 9:45 ते 6:15 दरम्यान कॉल करू शकता. ह्या मेल IDवर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर करू शकता त्यांना, किंवा हे त्यांचं संकेतस्थळ इथे व्हिजिट करा, वेळोवेळी त्यांचे अपडेट याच वेबसाईटवर तुम्हाला बघायला मिळतील. आणि परत एकदा सांगतो, तुम्हाला TRTI बद्दल काही अडचण असू देत, घाई करू नका. मागच्या वर्षाचा अनुभव आहे, घाई करून मुलांनी चुकीची माहिती भरली, शेवटी त्यांचं सिलेक्शन झालंच नाही. सो या वर्षी असं होऊ देऊ नका. फॉर्म भरतानाचे सगळे व्हिडिओ मी घेणार आहे, अगदी 1-2 दिवसात सगळे व्हिडिओ मी टाकून देतो तुम्हाला. तुमच्या मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि अगदी तुम्ही नाशिक सेंटरपासून जवळ असाल, नाशिकला येणं असेल तुमचं, तर मी इथे नाशिकला अवेलेबल आहे, मी आहे, मानकर सर आहे, गणेश मानकर सर आहे, सागर हंगे सर अवेलेबल आहे. किंवा तुम्हाला इतर सेंटर जवळ असेल पुणे, छत्रपती संभाजीनगर, तिथे व्हिजिट करा. हा ॲड्रेस आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. ह्या ॲड्रेसवर तुम्ही गुगल जरी गेलं तुम्हाला हे सापडेल लगेच. बघा, तुम्ही अशोक स्तंभ गुगल करा, अशोक स्तंभावर आला की जवळ अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आपली अकॅडमी आहे. ओके, सो तुम्हाला इथे आलात तर क्लास बघायला मिळेल, रीडिंग रूम बघायला मिळेल, आमच्या फॅसिलिटी बघायला मिळेल, आमच्याशी संवाद साधता येईल, बोलता येईल, तुमच्या शंकांचं निरसन आम्ही नक्कीच करू. आणि काही अडचण असेल तर तुम्ही ह्या नंबरलाही आमच्या टीमला कॉल करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. बघा, सगळ्यांना शेअर करा, कारण हा आर्थिक लाभ आहे. ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमार्फत अधिकारी कर्मचारी व्हायचा आहे पण इकॉनॉमिकल कंडिशन वीक असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टी मिळत नाही आहे, इग्नाइट अकॅडमीचा क्लास पण त्यांना हवा असेल तर तुम्हाला शिष्यवृत्ती स्वरूपामध्ये TRTI संस्थेकडनं इग्नाइटचा क्लास प्लस दर महिन्याला 10,000 प्लस 12,000 वन टाईम असे 72,000 प्लस मोफत प्रशिक्षण म्हणजे आमचे इग्नाइटचा क्लास प्लस तुम्हाला ग्राउंड पण मिळेल, प्लस लायब्ररी पण आहे, प्लस कोर्स किट पण असणार आहे. सो नक्की याचा फायदा घ्या, तुम्ही पण घ्या, इतरांना पण कळवा. काही शंका असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये टाका आणि असे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करून, शेअर करून, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.